की आज पाकिस्तानाने भारतावरती केलेला जो भ्याड हल्ला होता त्याचा पहिला बदला घेतलेला आहे आणि मला वाटतं वाघाने अजून हा फक्त पंजा उगारलेला, अजून जबडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज इंडियन एअरफोर्सचं देखील मी अभिनंदन करेन. आणि हा हल्ला करत असताना आपण पाकिस्तानी सर्वसामान्य नागरिकांवरती हा हल्ला केलेला नाही. हल्ला जो केलेला आहे तो नऊ दहशतवादी तळांवरती आपण हल्ला केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं येणारे पुढचे दिवस हे अतिशय महत्त्वाचे आहेत. मला वाटतं ह्याच एवढ्या पंजावरूनच पाकिस्तान काहीतरी तरी शिकवण त्याच्यामधनं शिकवण घेईल आणि लवकरच पांढरा झेंडा पाकिस्तान पाकिस्तान फडकवेल.
नक्कीच पाहिलं गेलं तर बावीस एप्रिल रोजी कुठेतरी पर्यटकांवर हल्ला केला होता. सव्वीस पर्यटक त्यामध्ये मारले गेले होते. त्यानंतर केंद्र सरकारने विविध प्रकारचे ते स्ट्राईक होतील असं सांगितलं होतं, मात्र दीड वाजता हे स्ट्राईक झालेलं आहे. कशा पद्धतीने बघता आणि त्याला पाकिस्तानला कशा पद्धतीने प्रत्युत्तर आहे?
नाही, मी मगाशी म्हटलं ना की हे पहिलं प्रत्युत्तर असावं अशी माझी मागणी आहे. एक भारतीय म्हणून, एक हिंदुस्थानी म्हणून माझी तर इच्छा आहे की आपण आता पीओके ताब्यात घेतलं पाहिजे, हीच ती वेळ आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आणि मला वाटतं ज्या पद्धतीने पाकिस्तानाने आजपर्यंत भारताला शह द्यायचा किंवा त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, ह्याला ह्या ह्या व्यतिरिक्त दुसरं कुठलं उत्तर होऊच शकत नाही. ह्यांना सामंजस्याची भाषा कळत नाही. नरेंद्र मोदी साहेबांसारखे व्यक्तीच, लोहपुरुषच ह्यांना सांभाळू शकतात.
भारताने पुन्हा एकदा पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केलेला आहे आणि जे पहलगामवरती हल्ल्या जो हल्ला केलेला होता दहशतवाद्यांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
पाकिस्तानाने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं हे पाकिस्तानाला नेहमी बोललं तर सुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शाह साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्या करता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतची अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्यान पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पीओके देखील ताब्यात घ्यावं अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.
साहेब, खरं तर या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं होतं. ज्या भारतीय महिलांचं सिंदूर उजाडण्यात आलं त्यांचा बदला जो भारतानं पुरेपूर घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे असं करत असताना कुठल्याही पाकिस्तानच्या सर्वसामान्य नागरिकाला काही होणार नाही याची काळजी घेत केवळ दहशतवादी हल्ल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यांना टार्गेट करण्यात आलं.
मी म्हणूनच म्हटलं ना, बघा शेवटी भारत एक विचार घेऊन पुढे जात आहे, जो दहशतवादी विरोधाचा विचार आहे, जो दहशतवाद संपवण्याचा एक आपला विचार आहे. आणि अशा वेळेला आपला शेजारचाच असलेला देश जर का दहशतवाद्यांना तिथे आश्रय देत असेल आणि त्याचं जर का भारतावरती नुकसान होत असेल तर नक्कीच ऑपरेशन सिंदूर हे अतिशय महत्त्वाचं होतं. मला वाटतं दहा वाजता आपले इंडियन एअरफोर्स तिथे पत्रकार परिषद घेणार आहे, त्या माध्यमातून अजून खुलासे होतीलच. परंतु एक भारतीय नागरिक म्हणून, आज गृहराज्यमंत्री म्हणून दुय्यम आहे, परंतु भारतीय नागरिक म्हणून माझ्या मनामध्ये इच्छा आहे की पीओके देखील आपण ताब्यात घेतलं पाहिजे आणि पाकिस्तानला कायमचा धडा आपण शिकवला पाहिजे.
पाकिस्तानची खरं खोटं बोलण्याची सवय आहे आणि ती खोटं बोलण्याची सवय पुन्हा एकदा सुरू झाली दिसते. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही देखील भारताला प्रत्युत्तर दिलेलं आहे, भारताचं हेडक्वार्टर आम्ही उद्ध्वस्त केलं आहे, अशा पद्धतीचे खोटं बोलणं सुरू केलेलं आहे.
मला वाटतं पाकिस्तान फक्त अशा पद्धतीने टीव्हीवरती येऊन इंटरव्ह्यू देऊनच ते फक्त बोलू शकतात. त्यांच्यामध्ये आता पाकिस्तानला उत्तर द्यायची ताकद राहिलेली नाही, तेवढी त्यांची लायकी राहिलेली नाही.
डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र
अ, सर, खरं तर पाकिस्तान असं म्हणताय की आम्ही ह्याचा मुंहतोड जबाब देणार आणि बदला घेणार. कशा पद्धतीने पाकिस्तानला इशारा
नाही, मला वाटतं आपला भारत देश सक्षम आहे, आपली इंडियन आर्मी सक्षम आहे.
असेल?
त्यांचं प्रत्युत्तर मी मागाशी म्हटल्याप्रमाणे उलट मला तरी असं वाटतं की पुढचे आपले प्लॅन्स लक्षात घेता किंवा भारताची ताकद लक्षात घेता आज चीन देखील हवा तसा पा पाकिस्तानाच्या पाठीशी ह्या बाबतीत उभा राहिलेला नाही. म्हणून मला वाटतं आता पाकिस्तान आता एकटा पडलेला आहे. पुढच्या काही दिवसातच पांढरा झेंडा पाकिस्तानाचा लवकर वर येताना आपल्याला पाहायला मिळेल.